नमस्कार मित्रांनो, तर मित्रांनो नमो शेतकरी सन्मान निधी योजनेच्या लाभार्थ्यांसाठी आनंदाची अपडेट आलेली आहे. तर मित्रांनो, केंद्र सरकारची पी एम किसान योजना आणि राज्य सरकारची नमो शेतकरी सन्मान निधी योजना या दोन्ही योजनेअंतर्गत शेतकऱ्यांना वार्षिक बारा हजार रुपये जे असतात ते मिळत असतात. आणि आता नुकताच पी एम किसान योजनेचा जो एकोणीसावा हप्ता आहे तो शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जमा झालेला आहे. आणि काल राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी नमो शेतकरी सन्मान निधी योजनेमध्ये तीन हजार रुपयांची आम्ही वाढ करणार आहोत अशी घोषणा देखील केलेली आहे. म्हणजेच आता लाभार्थ्यांना पी एम किसान योजनेअंतर्गत वार्षिक सहा हजार रुपये आणि नमो शेतकरी सन्मान निधी योजनेअंतर्गत वार्षिक नऊ हजार रुपये असे एकूण पंधरा हजार रुपये जे आहेत ते मिळणार आहेत. तर मित्रांनो, नमो शेतकरी सन्मान निधी योजनेचा जो मागील हप्ता होता, पाचवा हप्ता, तो ऑक्टोबर महिन्यामध्ये लाभार्थ्यांच्या खात्यामध्ये जमा झालेला होता. आणि आता जो नमो शेतकरी सन्मान निधी योजनेचा सहावा हप्ता आहे तो सहावा हप्ता जेव्हा राज्याचं आर्थिक बजेट जाहीर होईल त्या बजेटमध्ये या तीन हजार रुपयांची वाढीव घोषणा होईल आणि त्यानंतरच नमो शेतकरी सन्मान निधी योजनेचा जो काही सहावा हप्ता आहे तो सहावा हप्ता शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जमा होणार आहे. आता राज्याचं बजेट मार्चच्या पहिल्या आठवड्यामध्ये होणार आहे आणि या बजेटमध्ये नमो शेतकरी योजनेमध्ये तीन हजार रुपयांची वाढ केली जाणार आहे. आणि त्यानंतरच जेव्हा अधिकृतपणे या योजनेमध्ये तीन हजार रुपयांची वाढ होईल त्यानंतरच म्हणजेच आठ मार्चनंतरच नमो शेतकरी सन्मान निधी योजनेचा जो काही सहावा हप्ता आहे त्या सहाव्या हप्त्याचे तीन हजार रुपये शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जमा होणार आहेत. तोपर्यंत इतर कोणत्याही अफवावर विश्वास ठेवू नका. जोपर्यंत बजेट जाहीर होत नाही तोपर्यंत नमो शेतकरी सन्मान निधी योजनेचा जो सहावा हप्ता आहे तो शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जमा होणार नाही. तर ही होती ह्या व्हिडिओमध्ये माहिती. तुमच्या मित्रांबरोबर हा व्हिडिओ नक्की शेअर करा. धन्यवाद.